हाय हॅलो नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे सात वाजलेले होते. आपल्या दिवसाला मस्त सुरुवात झाली आणि आपण निघालो आपल्या साईडवरती जायला. आणि तसं काय आता आपल्या साईडवरती फार दिवसाचं काम राहिलेलं नाही आहे आणि दोन तीन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये आपली साईड मस्त ओके होणार आहे. त्याच्यानंतर पूर्ण बंगल्याचा काय असेल तो आतून बाहेरून पूर्ण व्ह्यू व्हिडिओ सगळा मी यूट्यूबवर इंस्टावर टाकणारच आहे. कारण की पूर्ण आपलं काम झालं आहे. त्याच्यानंतर आपण छोटासा आपण व्हिडिओ करून मस्त अपलोड करूया असं ठरलेलं आहे माझं. आणि त्याच्यानंतर आपण मस्त आलो, हायवे आपले पार केलेला आहे आणि आलो कामावरती येऊन पोचलो. गाडी मस्त पार्क केली आणि आज पप्पा पण येणार होते साईडवर, कारण की दुसरी एक साईड आहे तिथं पण जायचं होतं बघायला. आणि या साईडवरती आलो आणि कालचं बघा काम मस्तच झालेलं होतं, एकच नंबर. आणि मस्त आपलं आतमधलं अडचणीचे जे काम होतं ते संपलेलं होतं. इथे थोडं राहिलेलं होतं शिल्लक, ते पहिला करून घेऊया म्हटलं. आणि हा भीम पण तोडायचा आहे, बघूया तो दोन दिवसात आपण तो पण तोडून टाकूया, कारण की तो मध्ये आहे हॉलच्या आणि हॉल आता ओपनच असल्यामुळे त्या भीमची काही गरज नाही, तो तोडून टाकावा लागेल कारण की अडचण करत आहे तो मध्ये. आणि त्याच्यानंतर वरती आलो बघा मित्रांनो, हे सगळं धुवून काढायचं आहे. त्याच्यानंतर आपलं काम चालू होईल. मालक सांगत होते कसं करायचं काय करायचं, पप्पा पण आलेले होते वरती. आणि ते वीट विटे जे बांधलेले आहेत त्याला पण प्लास्टर करायचं होतं. त्याच्यानंतर आपलं वॉटरप्रूफिंग पण चालू होईलच, सगळीकडे करायचं आहे, त्याच्यामुळे दोन तीन दिवस लागतील. आणि मस्त म्हटलं नाश्ता करायला आलेलो मी, नाश्ता करून परत आणि साईडवरती गेलो. साईडवरून परत म्हटलं आता जाऊया ती नवीन साईड जी मी सांगितली तुम्हाला बघायला जायची आहे ती. पप्पांनी मी निघालो. कुडाळमध्येच आहे मित्रांनो, काही जास्त लांब नाही. बजाजच्या पाठीमागे हे आपलं काम चालू आहे. बजाज शोरूमच्या समोर आपली ती नवीन साईड आहे, ती बघायला जायचं होतं. आलो तिथं, मस्त साईड तर एकच नंबर होती. आणि आलो, खूप दिवस काम बहुतेक इथं बंद होतं, त्याच्यामुळे अडचण जरा आहे. आणि आलो कामावरती, वरती बघितले तरी ती वरती चढवून ठेवलेली होती. आणि ते मालकांचे म्हणजे अडचण असेल काहीतरी म्हणून चढवलेली होती रेतीवरती. आणि काम बघितलं तर म्हणजे एक नंबर होतं, असं काय एवढं काही किचकट असं नव्हतं, कारण की चांगलं काम होतं. आणि आलेलो वरती पण पप्पा पण मी पण बघायला, कोटेशन काढून मालकांना द्यायचं होतं ते. आणि बघूया म्हटलं, आणि कोटेशन पूर्ण आपण काढून घेतलं. आणि जवळपास अठराशे स्क्वेअर फूटच्या आसपास काहीतरी काम आहे, ते आपण त्या मालकांना सांगूया फोनवर. आणि ते काय होतं त्यावेळी पप्पा गेले घरी जायला आणि आपण आलो साईडवरती वरती. आणि आज बघा हे फायनल लास्ट टचअप होतं आपलं आतमधलं. आणि आता आज हे एवढं झालं म्हणजे आपलं आपलं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर सेफ्टी बेल्ट आणलेले होते मालकांनी, जरा बांधून बघूया म्हटलं आपल्या कामगारांना म्हणून जरा काढून बघत होतो. सगळे चार पाच आणलेले होते, त्याच्यामध्ये बघूया कुठले कुठले आता कसं आहेत ते, कारण की एक एक बा बरोबर होतं, एक एक म्हणजे उलटं सुलटं जोडलेलं होतं. ते सगळं व्यवस्थित जोडून कामगारांच्या हातात दिले, काय टेन्शन नाही, कारण की सेफ्टी मोस्ट इम्पॉर्टंट. आणि त्याच्यामुळे काय तरी की आताच मालवण आणि कणकवलीमध्ये तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो, इथले जे असतील ते आपले मित्र. आणि काय झालेलं होतं ते टेरेसवरून पडून, आणि त्याच्यामुळे म्हटलं काळजी घेऊनच करावं लागतं, कारण की कामगारांचा जीव काय असा म्हणजे त्याचा जीवावर आपला धंदा असतो, कारण की ते आपले भावासारखेच असतात. त्याच्यामुळे काय म्हटलं रिस्क घ्यायची नाही. आणि कामगारांच्या जीवावर आपण आहे, त्याच्यामुळे काय कामगारांची सेफ्टी फर्स्ट. आणि आपण पण अ, सगळे ते अ, म्हणजेच सेफ्टी बेल्ट लावूनच चढणार आहोत वरती. आणि मस्त बघा सेफ्टी बेल्ट लावलेला आहे. आणि आज काय करणार नव्हत काम आम्ही, उद्यापासून करणार. आज फक्त लावून बघत होतो आणि याच्यापुढे आता काय असेल ते करणार आहोत. आणि कॉमेडी जरा सुचली आपल्याला वरती आणि बघितलं आणि मालक पण बघत होते कसं काय ते. आणि सेफ्टी बेल्ट लावल्याशिवाय अ, काय काम करू नका असं मालकांचं पण स्ट्रेट वॉर्निंग होती, कारण की मालक पण आपले एकच नंबर माणूस आहेत आणि अ, भारी माणूस आहेत. बांदेकर म्हणून आहेत ते कुडाळचे काका आणि त्यांचा मुलगा पण भारी आहे, अ, नेव्हीमध्ये आहे तो दादा. आणि अ, त्याच्याच आता आवडीनुसार काम पूर्ण आपलं चालू आहे. आणि काम तर म्हणजे असं अ, एकच नंबर कर केलेलं आहे आम्ही, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. त्यांना पण आपलं काम आवडलेलं आहे. त्याच्यानंतर मस्त दादा तो चहा घेऊन आला वरती आणि मस्त म्हटलं आता चहा पिऊया. आणि अ, बघा चहा पण आम्ही कुठे टेरेसवर बसून पिला. त्याच्यानंतर आलो घरी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.